शिरोळकरांवर पुढील दहा वर्षांसाठी जमीन आरक्षणाची टांगती तलवार, पृथ्वीराजसिंह यादव यांचं प्रतिपादन. शिरोळचा विकास आराखडा दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालाय. यामध्ये बरेच शेतकरी नागरिकांचे जमिनी, रस्ते, बगीचा, शाळा, खेळाचं मैदान यासाठी आरक्षित करण्यात आले. विकास आराखड्याचा अहवाल पाहिला असता त्यांनी दर दोन वर्षांनी एक टप्पा अशा पुढील दहा वर्षात पाच टप्प्यात शेतकऱ्यांची जमीन आरक्षित करण्याचा मसुदा जाहीर केलाय. जमीन आरक्षणाचं संकट थोपवण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. जमीन आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा असून शासन दरबारी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असं आश्वासन युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार बैठकीत दिलं. शिरोळचा विकास आराखडा तयार करत असताना जमीन आरक्षणाच्या पहिल्या टप्प्यात पाच ठिकाणी गार्डन व पार्क, एका ठिकाणी खेळाचं मैदान, पंधरा ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, चार ठिकाणी दवाखाना व प्रसूती केंद्र, दहा ठिकाणी नगर परिषद वापरासाठी जागा, दुसऱ्या टप्प्यात सोळा ठिकाणी कचरा वर्गीकरण जागा, चौदा ठिकाणी खेळायचं मैदान, तीन ठिकाणी बेघर लोकांच्यासाठी घरे जागा, आठ ठिकाणी शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र, नऊ ठिकाणी भाजीपाला बाजार, तिसऱ्या टप्प्यात सात ठिकाणी गार्डन पार्क, दोन ठिकाणी शाळा व ग्राउंड, वीस ठिकाणी दफनभूमी, सतरा ठिकाणी कत्तलखाना, चौथ्या टप्प्यात एकोणीस ठिकाणी सांडपाणी निस्सारण प्रकल्प, अठरा ठिकाणी मटन शॉप, फिश मार्केट, सहा ठिकाणी शॉपिंग सेंटर, पार्किंग, तेरा ठिकाणी नगर परिषद वापरासाठी जागा, पाचव्या टप्प्यात अकरा ठिकाणी गार्डन व पार्क, एकवीस एकवीस ठिकाणी खेळाचं मैदान, बारा ठिकाणी शाळा व ग्राउंडवरील मसुद्यानुसार पुढील दहा वर्षात शिरोळ शहरातील बहुतांश नागरिक शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षित होण्याची भीती आहे. याखेरीज नगर परिषदेला इतक्या मोठ्या प्रमाणात जमिनी आरक्षित करणं गरजेचं आहे का, असा सवाल केला. शहरातील सर्वच नागरिकांनी आत्ताच एकजूट व एकसंघ होण्याची गरज आहे. तसेच भविष्यात आलेल्या आरक्षणाचं संकट थोपवण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा असून शासन दरबारी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असे आश्वासन पृथ्वीराजसिंह यादव यांनी सोमवारी पत्रकार बैठकीत दिलं. दरम्यान नागरिकांच्या जमिनीवर रस्ते व इतर उपयुक्ततेसाठी टाकले उपयुक्तीसाठी टाकलेल्या आरक्षणाच्या अनुषंगानं रविवारी कल्लेश्वर मंदिराच्या हॉलमध्ये पीडित शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रकाश माळी होते. या बैठकीत पृथ्वीराजसिंह यादव म्हणाले, आरक्षण टाकताना शेत जमिनीवर प्रामुख्याने रस्त्याचं आरक्षण टाकलंय. यामध्ये भूमी संपादन किंमत म्हणून प्रति गुंठ्याला सतरा हजार सातशे चाळीस रुपये याप्रमाणे शेतकऱ्याला दर दिलाय. याशिवाय शाळा, खेळाचं मैदान, बेघर, नगर परिषद, दवाखाना, बाग, दफनभूमी यासाठी प्रति गुंठा चौदा ते पंधरा हजार रुपये इतका मोबदला अहवालात नमूद केलाय. या बैठकीत शेतकऱ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी पीडित शेतकरी, नागरिक, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षणची प्रक्रिया आहे ही आरक्षणची प्रक्रिया संपली नसून लोकांच्या कोडी कवडीमोल किमतीनं या ठिकाणी जमिनीचे मोबदला द्यायचं ठरवलं आहे. एका शेतकऱ्यांचं अल्पभूधारक शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ते नुकसान टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी या ठिकाणी मी शेवटपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.